भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील कुंभलीजवळ नऊ डिसेंबर संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. वेगाच्या नशेत धावणाऱ्या एका चारचाकी वाहनाने दुचाकीवरून जात असलेल्या तीन तरुणांना जबर धडक दिली आहे आणि त्यानंतरचा नजारा अत्यंत हृदयद्रावक होता. जाणून घेऊया नेमके काय घडले आणि अपघातानंतर परिसरात कशी धावपळ उडाली आहे. साकोली तालुक्यातील कुंभली परिसरातील रस्ते आज पुन्हा रक्तरंजित झालेत. संध्याकाळी सहाच्या सुमारास तीन तरुण दुचाकीवरनं शांतपणे जात असताना अचानक वेगाने येणाऱ्या एका चारचाकी वाहनाने त्यांना अक्षरशः उडवलेत. धडक इतकी भीषण होती की एक तरुण जागीच ठार झालाय, तर दोन गंभीर जखमी झालेत आहे. चालक फरार असून वाहनाची ओळख पटलेली नाही. या अपघातानंतर परिसरात हृदयद्रावक दृश्य पाहायला मिळालीत. आक्रोश, धावपळ आणि रडवलेला माहोल. नागरिकांचा आरोप आहे की या रस्त्यावर प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे रोज मृत्यू होतात. आता प्रश्न असा, हा अपघात आहे की बेदरकार हत्याच? दोषी चालकाला अटक कधी आणि महामार्ग सुरक्षेवर प्रशासन कधी जागणार? तपास सुरू आहे आणि जखमींची प्रकृती चिंताजनक आहे.